मधातच फोन बंद करावा लागला भावांनो बहिणींना, video काढायला लागले तर आईचा फोन आला. मग आईला थोडीशी बोलले आणि छकू दिदी म्हणलं हे रिमोट ठेवी, मग घरी राहणाऱ्यावर सगळं येतंय, काही वस्तू सापडल्या नाही तर तुम्ही घरी राहता तर तुम्हाला माहीत. म्हणजे बाईच्या जातीनं सगळंच कामं सांभाळायचे घरातले. तिथं खाली होते ते रिमोट पडेल तर छकू दिदी म्हणलं दीदी त्या पणगावर ठेवी म्हणून. हरसू भैयाला आता त्याला मसाल्याच्या भाज्या आवडत्यात तर मग डबल त्या पानगोबीत मसाला टाकला. ते म्हणे मला नाही खायची म्हणे भाजी चांगली नाही झाली हाय ना दीदी. मग परत मसाले टाकले. बाईच्या जातीला लय टेन्शन असते घरातलं. आणि इकडे एक तर एक मसाले चांगले भेटत नाही, घरून आणलेले मसाले संपले. लक्ष्मी मसाला आणि एव्हरेस्ट मसाला भेटतोय. आपण जर ते घरी गेले आणि त्याला जर म्हणलं मसाले आणा, प्रत्येक बारच्यानं भुलून जाते मसाले आणा म्हणल्यावर. आणि मसाले शिल्लक टाकले तर म्हणतील मसाल्याच्या भाज्या मला आवडत नाही, मग काशी भाजी बनवायची. <laughs> छकू दिदीला येत आहे हसून, मला पण हसू येत आहे. आता घरातले काम करता करता मला एवढा उशीर, म्हणजे साडे दहा वाजता भैया येतोय. आता स्वयंपाकाचे थोडेसे भांडे राहिले तर स्वयंपाक केलाय मी. आता छकूचे पप्पा म्हणे पानगोबी मला नाही आवडली. आता कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भाजीचा कलर कसा वाटतोय, अजून कशी भाजी बनवायची. म्हणे चांगली नाही झाली. मग परत त्याच्या पप्पाली टमाट्याची चटणी बनवून ठेवली. आता त्याला गुजराती भाकर टाकायची. पा आपल्या पोळ्या किती म्हणजे पीठ भिजवलं तर आठवण नाही राहिली मला. आता एक भाकर टाकायची, त्याला तेल हे टाकून भाकर बनवणं लागते मग हाय ना दीदी. मग दीदी म्हणे मम्मी आता तू टमाट्याची चटणी बनव म्हणे. मग मी टमाट्याची चटणी बनवली. आणि आज छकू दीदीला आलाय कटाळा फोन धरायचा. म्हणजे मी कधी लेकरायला वे भावांनो बहिणींनो मी एवढं चॅनल चालवते ना तर मी लेकरायला बेजार नाही करत. म्हणजे मला वाटतंय नको आपले लेकरं पण बेजार व्हायला नको, म्हणजे मी त्याला बेजार करत नाही, म्हणत नाही फोन धरा का काही. म्हणजे मी हैराणच करत नसते. मी स्वतःच्या हातात फोन धरायचा आणि हेडो काढायचा, लेकरायला तकलीफ देत नाही. एक दिवस नाही आपल्याला चॅनल चालवलं, आपले लेकरं पण कटाळले नाही पाहिजे. मम्मी लय बोर करती, जसं चॅनल खोललंय मम्मी बेजार करती का हेडो काढायलाच टेन्शन देती. आज छकू दिदीला पाच सहा महिने झाले येऊन, तर मी छकू दिदीला हैराण केलंच नाही का बाळा तू फोन धर का काही केलं का बाळा हैराण. तर मी असं अधूनमधूनच मामुडं असलं तर त्याच्या जवळ देते.
नाही.
घरातले कामं करताना पण दाखवत नाही मी, नाहीतर मला घरातले कामं लय राहते. छकू प्रत्येक गोष्ट काय घेतली तर मी पप्पाला दाखवते का नाही, मला चोरून गोष्ट ठेवू वाटत नाही.
हा.
म्हणे नुसतं सारखे भांडे भांडे घेत राहती म्हणे, ऑनलाईन घे हे घे म्हणे, आणि एवढे भांडे असून तरी भांडे भांडे करती म्हणे, आणि पैशाचा खर्च करती म्हणे. तरी मी कधी पैसे खर्चते का छकू जास्त? हा, तर मग मी काय केलं, ऑनलाईन घेतलं हे.
आणि कसं आहे, मग अकाउंट माझ्यासोबत नसतं, मी माझ्या आईकडंच होत असते अकाउंट, नाही तर. तर हा बाई कसा वाटतोय तुम्हाला मसाल्याचा डब्बा तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. पा अशा खाण्याचा डब्बा घेतलाय तर ते म्हणे नुसतेच भांडे जमा करते. आणि आमच्या हरसूभैयाची पसंत आहे, हरसूभैयाची पसंत आहे, मस्त कलर पसंत केलाय. पा कसा वाटला डब्बा? खूप छान वाटला मला तर खूप आवडला आहे ना भैया, मला तर लय आवडला. पा असा आहे तर कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मग त्याचे पप्पा म्हणे सारखं तू सामायीन घेत राहते असे म्हणू लागले. तर मग तरी पण मी त्या काही जर वस्तू जर घेतली तर लपून ठेवत नाही. मी सांगितलं ऑनलाईन डब्बा मागवला. कसा वाटला?